हाय नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रिकल्चर इंडस्ट्री या चॅनलमध्ये मी छगन बाड आपलं सर स्वागत करतो. मित्रांनो, आता आपण फिरत आहोत, प्रत्येक शेतकऱ्यांना भेट देत आहोत, नवनवीन प्लॉट संपूर्ण सदरच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन प्लॉट सगळे बघणार आहोत.
पहिलं साहेब आल्या तर सांगितले मी त्यांना.
आणि आत्ता आपण या ठिकाणी टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आहोत. टोमॅटोला थोडा प्रॉब्लेमॅटिक आहे, त्यामुळे हा प्लॉटमध्ये सगळे प्रॉब्लेम्स आपण शेतकऱ्याचे सॉल्व्ह करणार आहोत आणि सांगतोय प्रत्येकाला काय प्रॉब्लेम झालाय काय नाही.
शकील तर बघता नाही मी.
या सगळ्या गोष्टी एकंदरीत तुम्ही बघतच आहात. बघा, या टोमॅटो वरती लावलेला आहे, वरती लागण झाल्यामुळे त्याची ग्रोथ नाही होऊ शकत.
काय पिचकलेलं आहे ते काय असं काय ते
तर कृपया करून लावताना योग्य ती काळजी घेतली पाहिजे शेतकऱ्यांनी, आणि योग्य जर काळजी नाही घेतली तर उत्पादनात मोठी घट होऊ शकते.
कुटाळे झालेलं काय ते कुटाळे झाले ना, मेलेली झाड आहेत.
या सगळ्या गोष्टी तुमच्याच हातात आहेत आणि तुम्ही जर वेळेत गोष्टी नाही केल्या, पाठीमागे जाऊन तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा, लागण कशी करायची, काय करायची, याच्यातमध्ये गवत उगवलेलं आहे, हे गवत ना नष्ट केलं पाहिजे आणि याच्यामुळे थ्रिप्स मोठ्या प्रमाणावर तुमच्या प्लॉटमध्ये राहतो. या ठिकाणी आता आपण तर या प्लॉटमध्ये सध्या आपण बघताय की पांढऱ्या माशीनं मोठ्या प्रमाणावर अटॅक केलाय, कारण पाऊस मोठ्या प्रमाणावर पडल्यामुळं तिला लपायला ज्या ठिकाणी जागा सापडेल त्या ठिकाणी ती लपत असते. त्यामुळे बघा हा पुन्हा वरती लागलेला वेल आहे, त्याच्यामुळे प्रॉब्लेम मोठा आहे. एकतर ते तुटळ भरून काढायचं किंवा लावताना इतकं व्यवस्थित लावायचं, बिया लावत असाल किंवा रोप लावत असाल की ते नुकसान नाही झालं पाहिजे, अशा सगळ्या गोष्टी या ठिकाणी बघा थोडा आळीचा जुना प्रादुर्भाव तुम्हाला या ठिकाणी दिसतोय आणि या ठिकाणी पांढरी माशी सुद्धा मोठ्या प्रमाणावर उडते.
लय पांढरी माशी बरं ह्याचा तेव्हा सगळी उडते इथं उडलेली
तर स्प्रे वगैरे वेळेत घेत चला, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही गोष्टीचं नुकसानला मोठ्या प्रमाणावर तोंड द्यावं लागणार नाही.
तेव्हा ती उडून चालली. हम्म.
नागाळीने इतका अटॅक केलाय म्हणजे शेतकऱ्याचं थोडं दुर्लक्ष आहे या प्लॉटकडे, कारण साहेबांनी दिलेली ट्रीटमेंट जर व्यवस्थित फॉलो केली तर अशा प्रकारचे आळी, नागाळे
उडली इथं.
ठीक आहे, सगळं डंक मारलेलं.
किंवा थ्रिप्स वगैरे बाकी सगळ्या गोष्टी तुम्ही ज्या चांगल्या प्लॉटमध्ये बघतायत तशा वेळेत केलं तर या गोष्टी तुमच्यात घडत नाहीत.
नामदारी
तर पूर्णपणे शेतकऱ्यांनी शेती करत असताना दुर्लक्षित करू नये, कारण दुर्लक्षित केल्यामुळे शेती ही शक्य नाही.
बी टोचून घ्या या ठिकाणी, उद्या मागं पुढे उद्या पण बी टोचून घ्या.
कारण तुम्ही जर दोन कामं एकत्रित करत असाल, शेती प्लस व्यवसाय उद्योग काही, तर या गोष्टी फोकसमध्ये दोन्ही ठेवल्या पाहिजेत.
टाकून की नाही ह्याच्यात
बघा आता हे फोकस नसल्यामुळे थ्रिप्सचा मोठ्या प्रमाणावर
आमच्या तेच प्रॉब्लेम आहे.
काळी पण आहे दिसेल.
आक्रमण झाले थ्रिप्सचं या ठिकाणी तुम्ही बघताय. तर या गोष्टी वेळेत मॅनेज झाल्या पाहिजेत, नाहीतर शेतीमध्ये मोठा तोटा सहन करण्याची ताकद ठेवावी लागते. नाहीतर मग पुन्हा निराशा इतक्या आपण हाती घेऊन बसतो आणि शेती परवडत नाही असं सांगतो. तर हा पुन्हा टोमॅटोचा प्लॉट तुम्ही बघताय, तर टोमॅटोमध्ये बघा वर खाली जे झालंय ते पाणी व्यवस्थित मॅनेज न झाल्यामुळे या ठिकाणी झालंय.
तर बघा शेतकरी मित्रांनो, आता आपण पुढचा प्लॉट बघायला चाललोय. तर याच्यामध्ये तुम्हाला छोटे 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 सगळे जे प्लॉट आहेत ते आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय की छोटे छोटे पहिल्या अजून शेड्यूल गेलेलं नाही अशा प्रकारचे. तर हा प्लॉट, या प्लॉटमध्ये शेतकऱ्यांनी बघा बांधणी इतकी जबरदस्त केलेली आहे. तर बांधणी तुम्हाला माहितीच आहे, बांधणी जितकी जबरदस्त वेलवर गेला तितका तुमचा फायदा होतो. जेणेकरून बांधणी जर कच्ची झाली तर मोठ्या प्रमाणावर मग वाऱ्याचा मोठ्या प्रमाणावर धोका ला सामोरे जावं लागतं.
हा बोला की.
आणि या ठिकाणी बघा याचे जे पाय आहेत ते घट्ट त्याने त्या दोरीला पकडलेले आहे आणि ते आता पुन्हा वरती जायला मार्गस्थ झालेले आहेत.
येणार आहे
तर या ठिकाणी साहेब तुम्हाला प्रत्येक वेळेस व्हिडिओमध्ये प्रत्येक गोष्ट सांगत असतात, तर ती वेळेत जर फॉलो केली तर अशा प्रकारे नुकसानीला तुम्हाला सामोरे नाही जावं लागत.
मग सकाळी निरोप आलता कसं तुमचं संपूर्ण जायचं बरोबर करणार मग.
आणायचा चॅलेंज करूनच हा.
आणि
कसं येत नाही बघायचं.
वन तर चांगलं झालं.
होय लागेल.
तर ते ध्रुव आहे साहेब, ह्यांचं चेअरमॅनचं आकडलं तसं आकडणार नाही ना?
नाही नाही, चला बघूया कसं आहे करून. वातावरण भ्यायला लागते परत त्यानंतर.
हा.
ह्यानी प- पूर्ण ह्याच्यात काढलाय नुसतं. <laughs>